नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला कोणकोणत्या वस्तू अर्पण केल्यामुळे कोणकोणते लाभ आपणास मिळत असतात आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत जे केल्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताच्या मनातील इच्छा भगवान शंकर पूर्ण करतात. तर मंडळी, माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्री म्हटले जाते. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्र असे म्हणतात. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवत असतात. हिंदू ग्रंथानुसार या दिवशी समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकराने प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. हेच ऋण फेडण्यासाठीचा हेच ऋण फेडण्यासाठीचा दिवस म्हणजेच महाशिवरात्र होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. तर मंडळी, महाशिवरात्रीचा सण शिव आणि शक्तीच्या मिलनाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर काही गोष्टी अर्पण केल्याने कामातील अडथळे दूर होतात आणि शिवाच्या कृपेने आर्थिक समृद्धी प्राप्त होते. हिंदू धर्मात महाशिवरात्री सणाला अधिक महत्त्व आहे. महाशिवरात्री माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी दिवशी साजरी केली जाते. यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. हिंदू धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्रीला भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. इतकेच नाही तर या दिवशी शिवलिंगावर काही गोष्टी अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. यामुळे जीवनात सुख समृद्धी येते. जाणून घेऊया महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणकोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्ती मिळते. त्यासोबतच शनिदोष आणि शनिदेवाच्या साडेसातीचे अनिष्ट परिणामसुद्धा कमी होतात. भगवान शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केल्यामुळे दरिद्रता दूर होते. तर मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला सात बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि त्या सात बेलपत्रातील एक बेलपत्र उचलून आपल्या घरी आणायचं आहे आणि आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहील. तर मंडळी, बेलपत्र आणत असताना कोणीही तुमच्याकडे पाहणार नाही याची मात्र काळजी घेतली पाहिजे. शिवपुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी विषाच्या प्यालाही बाहेर निघाला, मात्र हे विष किंवा हलाहल तेव्हा कोणीही प्राशन करू शकले नाही. तेव्हा सर्व देवी देवता विषाचा प्याला घेऊन भगवान शंकराकडे आले. सृष्टीचे रक्षण करण्यासाठी भगवान शिवाने ते विष पिऊन टाकले. हे विष प्राशन केल्यानंतर कमी व्हावा म्हणून सर्व देवी देवतांनी त्यांच्या मस्तकावर भांग, धोत्र्याचे फूल, जल आणि बेलपत्र अर्पण केले. तेव्हापासून महाशिवरात्री सण साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला चंदन अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद आपणास देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. असे केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व समस्यापासून आपणास मुक्ती मिळते. इतकेच नाही तर भगवान शंकर आपले सर्व संकटातून रक्षण सुद्धा करतात. तर मंडळी, मनात कोणतीही इच्छा धरून आपण महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी सात काळे मिरे आणि सात काळे तीळ मनोभावे श्री शंकराला मनोभावे श्री शंकराला अर्पण करावे. एक महिन्यात मनोकामना पूर्ण होते असे शिवपुराण सांगते. यामुळे मनोभावे भगवान शंकराला सात काळे मिरे आणि सात तीळ अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपणास गव्हाच्या सात ठुशा घ्यायच्या आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी आपणास गव्हाच्या सात ठुशा घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये या ठुशा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांचे नाव घेऊन महादेवाला अर्पण करायचे आहे. असे केल्यामुळे घरात कधीही भांडण होत नाहीत, मतभेद होत नाहीत. या उपायामुळे घरात एकता कायम टिकून राहते. घरात पैशाच्या अडचणी आहेत, घरामध्ये पैसा बरकत येत नाही, पैसा टिकत नाही, पैसा स्थिर होत नाही, तर अशा वेळी महादेवाला धोत्र्याचे बीज अर्पण करावे आणि मंदिरात बसूनच एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर ते बीज घरी घेऊन जावे आणि आपल्या शेतामध्ये बरकत नसेल तर शेतामध्ये पुरावे. जर दुकान चालत नसेल तर दुकानात लाल कपड्यात बांधून ठेवावे. जर करिअरमध्ये यश मिळत नसेल तर आपल्या ऑफिसमध्ये, दुकानात कुठेही आपण बांधू शकता. असे केल्यामुळे दुकान व्यवस्थित चालते. जर तुम्ही बिझनेस करत आहात तर यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल.
घरामध्ये सतत कोणी ना कोणी बिमार पडत असेल तर महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी बोरं जरूर अर्पण करावे. बोरं आपण पाच किंवा सात अर्पण करू शकता. घरातील जे लोक बिमार राहत आहेत त्या लोकांवरून सात वेळा उतरावून महादेवाला अर्पण करावे. असं केल्यामुळे घरात कधीही बिमारी येत नाही. जर घरातील लोकांची तब्येत बार बार बिघडत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला अर्पण केलेलं बोर घरात घेऊन जावं आणि त्या व्यक्तीला खायला द्यावं. असं केल्याने ती व्यक्ती कधीही बिमार पडणार नाही. तर मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी आपणास काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि ऐश्वर कायम टिकून राहते. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील लोकांची तब्येत कधीही बिघडणार नाही किंवा घरातील लोकांची प्रगती सतत होत राहील. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.